गेली कित्येक वर्ष तू भाजपच्या गटात काम करणारा व्यक्ती मागी नंतर तुम्ही काही पक्षांतर करून गोवा फॉरवर्डात गेलात पण आयचा जो प्रचार जो असा तो प्रचार भाजपच्या लेवलीचं करतात काय तुमच्या वेगळी शैली असा प्रचाराचं जो सुरवात किंवा प्रचाराची जी स्टाईल असा ही थोडीफार भाजपसारखी असा फक्त जसं काळ बदलता तशी सिस्टम बदलता जेव्हा पहिली जेव्हा भाजप असं आणि भाजपचे आम्ही काम करत त्या टायमाचेर भाजपची जी स्टाल असली ती मातशी वेगळी असली ती ग्रासरूट लेवलाचेर डेडिकेटेड कार्यकर्ते असले म्हणजे जे, जे स्वखुशीन भायर सरून आमकां हे काम करपाक जाय आणि म्हणून तसे कार्यकर्ते जोडलेले कार्यकर्ते आम्ही सुद्धा हे तसेच भाजपाकडे अट्रॅक्ट झाले मनोहरभाईचे नेतृत्व किंवा मनोहरभाईची काम करण्याची पद्धत पोवून आम्ही अट्रॅक्ट झाले आणि त्यावेळेचे त्यांच्या बरोबर काम करणारे लिडर सुद्धा तसे खुपशे जण असले हे तसे क्लीन प्रतिमेचे असले कारण ते सगळे जास्त त्या टाइप पक्ष फ्रेश असे बरी क्लीन इमेजीचे सगळे नेते मंडळी असली जी आज पोपक आज तो सगळं बदल झालेला असा भाजपचे जे त्या वेळ लिडर असले त्यांच्यानी प्रचार करून एके हत्ती सत्ता दोन हजार बारा हाडलेली ज्यांच्या विरुद्ध मोठ्या हो, जनसंपर्क यात्रेत एक भाग म्हणून एक पंधरा एक जे भुरगे असले त्या पंधरा एक भुरग्यामध्ये हा मनोहर मनोहरभाईच्या बरोबर सारखे सारखे म्हणजे कस लावून काम केले आणि आज जे कॅबिनेटान भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या कॅबिनेटान जे मंत्री असतात तेतुतले नंटी पर्संट मंत्री हे त्या त्यावेळेचे मनोहरभाईन ज्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप सुरू केले आम्ही लोकांमधी जनमत घेतलेले आणि कोल घेतलेला आणि त्यावेळेस लोकांना दक्षिणेपासून ते उत्तरपासून भाई मनोहरभाई मतं दिली आणि त्या त्यावेळेचे एकवीस आमदार हे एकी हाती हाडू शकलेले आज पद्धत बदलल्या आज जे ते लिडर ज्यांचे भ्रष्टाचाराचा आरोप करून ज्यांना कडेलोट के मंत्री असतात नहीं, ही दुर्दैवाची ही दुर्दैवाची गोष्ट आणि त्याच्यामुळे तू जर पैशील जर आयच्या जिल्हा पंचायतीच्या प्रचाराच्या पूर्ण धुरेन जर तू पैशील जर हे जे लिडर्ज येले आयात केले त्या लिडरांचे त्या लिडरांचे वैयक्तिक लोक असतात डेडिकेटेड जे काय म्हटले पण निष्ठावंत कार्यकर्ते बी जर म्हणत भाजपान तयार केले रे जे रेर दिसतले जेणे अजूनही एका टायमार कसे हात आणि शिवत असलो आणि भाऊसाहेब बांदोडकर शू म्हटलं का कोण शू म्हटलं हा जे जे महाराष्ट्र माझा म्हटलं काय आणि का संचार झाले तसे आता भाजपच्या कार्यपद्धती हाताच्या पोटार मसपासारखेच फक्त कार्यकर्ते असा जे लागून रावल्यात ज्यांना ते अजूनही भगवे कमळ दिसतात पण ते भगवे कमळ ना ते सफेद झाला ओके okay, आज झेडपीचं इलेक्शन चालू असा आणि ह्या इलेक्शनाच्या बोवाळान तुमचं प्रचार कसं चालू असा आमचा प्रचार जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीत हा स्वतः दोन वेळा जिल्हा पंचायत मेंबर असं जिल्हा पंचायतीची लिमिटेशन असतात काम करत आणि त्याच्या लिमिटेशना भितर जर त्यांना पावर्स असतात की जो दिलो दिला हो सारख तुटपुंजी निधी म्हणतात पण तसं तेतून वडलो विकासांच्या गोष्टी करून त्यानंतर म्हणजे एखाद्या तुका पावर पॉवर असं समजा आता हंगा प्राथमिक मधल्या वडा पारशा प्राथमिक शाळा आ अगर आम्ही समजा उमेदवार निवडून दिलो समजा येलो आणि तो थंय गेलो समजा किंवा तरी कसल्या तरी विषयाक लागून त्याला कमिटमेंट दिवपाक मिळपाक जाय तो तो प्राथमिक शाळेच्या जर व्हिजिट करपाक गेलो जर तो फक्त पोयतलो भितर आणि येतलो त्याच्या पलीकडे तेका पावर ना जे महाराष्ट्रात असा येस yes. तो समजा हंगासर आमच्याकडे हेल्थ सेंटर असा गावागावांनी हेल्थ सेंटर असतात थंय समजा गेलो आणि थंय समजा त्याला सांगल्या थंयसरली एखादी नर्सेस असतात किंवा विकली एक डॉक्टर आहे त्यांनी सांगितलं की बाबा आमची हे मॅच खेळत झाल्या खर सुद्धा त्यांना तो पॉवर जात तो कमिटमेंट देऊ शकणार पावर्स ना किद्याक कारण आमदारांचे महत्व कमी जाता म्हणून त्यांना झेडपीक पावर्स कमी दिलेले हो एक्चुअली ही कशी आहे सिस्टम असल्या कारणान गोयांक ही लागू झालेली आहे जिल्हा पंचायत म्हणून हा त्या मुद्द्याचेर येतात म्हणून ती लागू झालेली असा आणि त्याका लागून तू ते स्कीप करू शकना गोयांक आमकां आमदारांक सुद्धा पळयताना कसे वागयतात की एखाद्या पंचायत सदस्य कसं वागयतात म्हणजे एखाद्या कोणाचे गुरु मेले ते आमदारा फोन करतात किती खराब काय म्हणून साधे लॉजिक आहात ते खड्डो मारून पुरप ना आता मारपाक मारपास मन आता जेसीबी आहात ते आज जेसीबी कारण पूर ते का सुद्धा ते आदारक फोन करतात आमदाराची साधारण आमदारांनी आपली ती डिग्रेड आपल्याक करून घेतलेले असतात त्यांना दिसता की विकली ते जाय तो सगळं ताफो आमच्या जाय फुड्यान बसपूर आम्ही मतदारसंघातलं नरतले म्हणून आणि त्याच्यामुळे ते, ते बिचारे पालक ती कागदा घालून येतात नोकऱ्या आउट करतात झाले के आमका केला झाले झाल्यावर हजारां बिचारे एकट्या कोणाचे ते सुद्धा आता पैसे देऊन करचे पडतात काळ गेलो आम्ही सर खूप फुकट नोकरी केल असतात के आणि म्हणून काळ बदललो तसे हे सगळे पक्षातली धोरणं ध्येयां ह्या लोकांची बदलली आणि त्याच्यामुळे त्याचे खापर जे आहे हे पक्षाचे येतात दीपक आणि वेगळो प्रश्न विचारतात तुम्हाला किती मतं जाय मत मारपाक जाय हो तुजो प्रश्न खरोच बरो असा आज ना आमकां सादारण साधारण नायन्टी एटा पासून राजकारणात सक्रिय नायन्टी एटा मनीस की सिन्सियरिटी सारके दुसरे वेपन ना दुसरे दुसऱ्याकडे शस्त्र जगूच ना दर वेळार जो कडेन बरोबर काम कडेन आमी प्रमाणिकपणे काम मागीर नाही दयानंद सोपटे आसात लक्ष्मण पार्सेकर सर आसात त्यांना आम आज आमच्याकडे विजया बरोबर काम करतात अर्थात धननंद सोपटे आणि पार्सेकर सर करताना आमच्याकडे मनोहरभाई सतीश दोन दत्ता खोरकर अनेक लोक आले तानवाड वगैरे सगळे लोक असले पण आज कार्यपद्धत बदलल्या आणि त्यावेळेपासून आम्ही येले आणि साधारण हा मोठी कसोटी असली दोन हजार दोन पण आम्ही शेणले ते इलेक्शन कारण हर बला जितेंद्र देशप्रभू त्यावेळेस हल्ला भाडकार आणि जमीनदार ही वॉज एज गुड एज चीफ मिनिस्टर फॉर पेडणे तालुका आम्ही शेणले पण ती आम्ही थांबले ना जसं आता हा दोन हजार बावीसात इलेक्शन शेणला पण थांबवू ना, ना। तसं दोन हजार दोन दैदान सोपटे शेणलो ती निवडणूक पण थांबवू ना घेऊन दारोदारी भोवले ती पाच वर्षां आणि दोन हजार ती निवडणूक जिंकले इन बिटवीन ते जिल्हा पंचायत मेंबर झाले सो so, आमदार जातो एकूच पोस्ट दोरचं पडता आणि तो पोस्ट खाली केलो आणि ते जिल्हा पंचायत म्हणून रिझाईन झाले आणि मला दवरलो बशन म्हाका निवडून हाडलो त्यांच्या निवडून हाडलो धान परतो जनरल निवडणूक झाली कोरगाव त्यांना ते हांव शिकलो आणि थंयसून जर पहिले जाल्यार माझी दिशा बदलली राजकारणाची पण लोकांकडे कनेक्ट तुटोंक नसलो आम्ही जरी इलेक्ट्रल राजकारण जरी नसले जर लोकांमध्ये कायम असलेला लागून स्पोर्ट्स असतात कसले तरी कल्चरल ऍक्टिव्हिटीज असतात शारीरिक गणपतीच एक्टिव्हिटी असतात कळून सांस्कृतिक असतात संगीत क्षेत्रातले असतात श्रीधर पार्सेकर संमेलनाच्या निमित्तानं ते अनेक असा लोकांमध्ये कनेक्ट करतले सेकंड एडरशीप्टी राजकारणात सुद्धा राज बी तयार करून हंगासर अनिकेत साळगावकर तरुण भरगो आणि मोरजी मतदारसंघात बाय शिल्पा मामल असे गोवा फॉरवर्डच्या वतीनं दोन उमेदवार दिले आता अनुभव हो त्यांच्याबरोबर काम केलं ज्यांचे उल्लेख केला दयानंद सोपटे आसात पार्सेकर सर आसात या आम्ही ज्यांना काम केला त्यांना आम्ही अनेक गोष्टी केल्या हो होतात मधल्या वाड्याचं मेन रोड असतात खाजनगुंडो असतात हॉस्पिटलाचे सीएचसीचे अपग्रेडेशन जे पार्सेकर सरांनी केले त्याचे बरोबर आम्ही त्या सगळ्या कामांमध्ये म्हणजे डे टू डे वी पाहणी करत सो एक चटक लागलेली डेव्हलपमेंटच्या कामाची सारखे एक तो आमी एक सारखा जीव हे कसं करू शकतो आता सुद्धा हे रस्ते बिस्ते फोडतात पण तर इतकं वाईट दिसता की आम्ही जीव लागला रोड एक्वायर केलेला रोड नसलो आम्ही बाबा पुता करून कोणाक तरी मात्र घर तुझ्या म्हाका अजून याद जाता हांवें तुळशी सुद्धा थोड्यांना भीत घेऊन लागले त्याचा जिल्हा पंचायत इलेक्शनाक जातो सांगता सुद्धा कोण अरे ते करता पण ते ना मारले आता म्हटलं रस्तो एकदांच जातलो परतो परतो जाऊचा ना म्हणून आणि आम्ही ते आमच्या आंगार घेतलेले पण आज तो रस्तो जे रुंद झाला आज कळटा लोकांना की जेव्हा मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट झाला सगळी रहदारी हॉटेलसून बागा कलांगूण वस्ती ना पहिली चौथी ट्राफिक कन्सेशन सो so, हे मडयले हे प्रश्नाचे उत्तर पण हे डिटेल्स की ह्या सगळ्या गोष्टी करताना आम्ही कार्यकर्ते म्हणून वीवर कनेक्टेड वीथ पीपल आणि ह्या सगळ्या आम्ही कनेक्ट आसलो आज तुम्हाला ते दिसचे ना आज जे लिडर झाल्यात हे तुझं सगळे हे फंडिंग करून म्हणजे इन्व्हेस्ट बी सो खातीर आणि तुमच्या बरोबर म्हणून असून वोटिंग लोक आमकां जाणात वॉट वी हॅव डन फॉर दिस कायम ट्वेंटी फोर बाय सेव्हन उपलब्ध असले लोकां आणि राजकीय हातून जर इट्स अ व्हेरी सिंपल लॉजीक व्हरी सिंपल लॉजिका व्हडल्या रॉकेट सेन्सची गरज ना यू हॅव टू बी विथ पीपल दीपक कशा तू आज ज्या पक्षान गेला पहिली हांगा आजी आसात माजी आसात आमदार आसात मुख्यमंत्र्यासारखी व्यक्ती हंगान गेल्या त्यांच्याबरोबर तू कशा पद्धतीने फाईट करतो पॉलिटिक्स किंवा खोष्टीन नथींग इज परमनंट एव्हरीथींग इज टेम्पररी आणि लागून आम्ही जर पहिले जर हाय तुक सांगलं की हा पडला सुरुवात त्यावेळेचे माझ्या बरोबर संरक्षण मंत्री माझ्या बरोबर मुख्यमंत्री माझ्या बरोबर सभापती माझ्या बरोबर तीन आमदार ग्लॅन सिद्धार्थ आणि कालो सार ऑल द वे साऊथाकसून आलो प्लस संघटना असली तानवडे विनय तेंडुलकर प्रेजिडेट असीजेपीचं भीज़ आणि हंगाल ताफो पूर्ण असताना सुद्धा पडला म्हणजे लोकांनी बदल घडिल् लो। सो तू असे म्हणू शकना की बलाढ्य ह्या सगळ्या हातूसून तू कोणाक म्हणतो पार्सेकर सराक उडयलो दयानंद सोपटेन दयानंद सोपटे उडिला जी तेलकरन कारण आयच्या परिस्थितीन पैशी जाल्यार लोक बदल सोदतात जीत आरुलकरांवर सुद्धा उडोवपाक त्या संदर्भात लोकांनी ऑलरेडी तयार केलेले असा आम्ही फक्त निमित्त मात्र असतात म्हणजे कोणा तरी त्या माजराच्या गळ्यात घंटा बांधप असं कोणतरी आता जाणार कशा की सरकार आयच्या सरकार असा हे विंडेक्टिव्ह राजकारण करतं म्हणजे एखादा कोणतरी तुझ्या बरोबर जर बाहेर सरलो सर त्याच्या घरातलं जो कोणतरी गरम सर ट्रान्सफर त्याच्यावर दबाव हाडा आणि हे ओपन फॉर ऑल हा हे सगळ्यांना खबर असा पण फक्त सुद्धा भि जो सुरू इज नॉट फॉर कंट्री ऑर ऑरमोक्रेटीक स्टेट ज्या पद्धतीन गोवा फॉरवर्ड पेडणे तालुक्यात आयल्या आणि पेडणे तालुक्यातले जे वोटर्स जर पहिले हा असं म्हणत की कितले सीट तुम्ही काढतले हा अशे म्हणतात की पेडण्या तालुक्यातली कितली वोटींग तुम्ही काढू शकता कितल्यांचे ताबो शकता okay. आज तुझा जो प्रश्न असा की तालुक्या भितर मांद्रे मतदारसंघात दोन हजार एकोणीसापासून जे हाय प्रवेश केला ते गोवा फॉरवर्डचे हे चिन्ह आम्ही सुरू केले त्याच्या पहिली सर एक दोन तीन सभासद गोवा फॉरवर्ड जॉईन झाले असले पण ते केलेक्ट्रॉल हेतू येऊ न संघटनेचे काम करू पण तसं स्कोप पण जेव्हा हाय एंट्री केली आणि त्या दिशेने तू जसे म्हटलं की थोडस मत्सो भाजपचे काम जो अनुभव असलो त्या अनुभव प्रमाण आमच्या परी कशा आता पक्षाक आज जो बलाढ्य पक्ष आजप हे सुद्धा हा पहिला की सुरुवात करता त्यांची कशी सुरवात असली पण ते खुद्द जे मुख्यमंत्री जाऊन गेले त्यांचा डेब्यू जर स्टार्ट झाला हर तीनशे पंचवीस मतांसुमार सुरू झालं ते गोयचे मुख्यमंत्री जाऊ शकतात पक्षाची आयची स्थिती किंवा एकोणीसची स्थिती ही धरून चलपाक चलपास जाऊच्या ना आमचा बाजूचा भाग शिवोली शिवोली मतदारसंघात गोवा फॉर्डाचे काय नसले दोन हजार सतरा पण थंय गोवा फॉर्डच उमेदवार शिकलो थंय काँग्रेसचा उमेदवार असतो जसे आज मोरजेन गोवा फॉरवर्ड आणि काँग्रेस दिसता आणि भाजप दिसता कळ हा एमजी असा पण त्या हातून गोवा फॉरवर्ड जिंकलेलं तसे सिमिलर दिसता हांगासर की सगळे जर हे बलाढ्यातले जे मोर्जी मतदारसंघात हे शिल्पा मामद हे नक्कीच गोवा फॉरवर्डच्या सिटाचेर जिंकतले तसेच धारगड मतदारसंघ जो असा जो आज हांगासर प्रचार करतात पारशेगावांमधल्या वाड्या जर सुद्धा अनिकेत साळगावकर जो असा धारगळचं पंच तो सरपंच असलो पंच आसा पंच असा तो सुद्धा तरुण भरगो पस्तीशा भीत असा ज्याच्याकडे ऊर्जा असा काम करत जेकडसून काम करून घेऊ शकतात जो लोकांमध्ये वचं शकता कळ आणि हे जे सगळे नेते मंडळी जरी तू म्हटली बदल बदलच्या हेतूनसून कोण सुटाना आणि त्याचा फायदा हो, आमच्या दोन उमेदवारांना आणि गोवा फॉरवर्ड पक्षा नक्कीच जातो परत म्हटलं तसे की आम्ही जरी निमित मात्र असले तरी लोकांनी ऑलरेडी डिसईड केलेले असा ते बदल जायना म्हणजे म्हणजे ह्या मतदारसंघात म्हणजे दोनही मतदारसंघाचा जर विचार करत तालुक्याचा जरी ना सोडलं जर ना स बारा हजार बारा हजार वोटींग तुमची घेवपाची कॅपेसिटी आयस तयार झालेली असा असं तुम्हाला म्हणतात बारा हजार म्हणून बारा हजार मात्र ययश ठरतली पण जिखप जी मतं जाई सर साधारण पंधरा हजारांनी प्लस केले तरी मत दोन तीन कॅन्डिडेट जर पाच साधारण जिल्हा पंचायत म्हणजे विधानसभेची वेचणूक येस येसार नाही ती लोकसभेची वेचणूक लोकांक तसं हे नसता भावन वोटिंग करपासारखे उमेद नसता आणि गोष्टी आणि आता असलेल्या गोष्टी कारण म्हणजे जो फरक हा पण तो जवळ जवळ आम्ही वीस वर्षा फाटी पडल्या काय म्हणून अशी परिस्थिती आता तिथून हॉस्पिटल येले जे तुम्ही दरवेळेस त्याची बातमी करतात हे रस्ते येले ते रस्ते खूप खणतात त्याचा ताळ तंत्र कोणाक ना त्यांच्याकडे त्यांचे ड्रॉईंग दिले ना त्यांना खबरच ना की बाबा थंबा हालीच घातलेली कोटी वडली थर्टी एम एल डीचे पायपां पिव घातलेल्या असतात बाबा वेगळं कसलो तरी केबल गेला सरकारची कामं सर त्यांचे इंजिनियर दिसचे ना सगळे कोणतरी हे परप्रांतीयां कॉन्ट्रेक्टां दिल्ली आहात पण त्यांना सांगशा भाषा कळना सांगतो अरे बाबा हे हिंदीन सांगल्या कळना काही ते तमिळ बिमिल असा काही कर्नाटकातले असतात ही बी परिस्थिती जी ह्यांच्यानी करून दवरल्या रस्ते असतात जे असल्या रस्त्यांचे पाड मार दला डेव्हलपमेंटच्या नावा सकल खरं डॅव्हलपमेंट हे हो प्लॅन जाय इंजिनियर्स तुमच्या ऑफिसच्या रस्त्यांचे जाय हे आमच्या वर्सातले पैसे हा घातलेले असतात जनतेच्या ह्यांना फक्त कमिशन घेऊन खाऊन आणि कॉन्ट्रॅक्टरांची भर करतात ही ना आणि त्याच्यामुळे सबन जे दिसता पण हांगासर जो कितें बदल घडला फायदो निश्चिंत जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीन दिसतलो आणि जर तो दिसना आणि फक्त वेगळ्या भूल थापांक अजूनही जर बळी म्हाका दिसना आदल्यासारखा तरुण आता दारांचेर दारा नोकऱ्याक दा धावता म्हणून कारण त्यांच्या जवळ जवळ ते सोडून दिले असा त्यांना खबर आसा कितलो जर आपला बापूय कोणाचो कार्यकर्तो आसलो आपली भयण कार्यकर्ते आसली आवय कार्यकर्ते आसली जर थं वचून पेपर घेवन दवरतले प्रायोरिटी बरोवन थंय दवरतले पण लास्ट त्या बिचारे आमदाराची थंय चलना काय ना काई ना फक्त जो कोण पावणी करून हाटल पळय ते चलतले हे हे सांगपाची गरज ना हे कोणाय सामान्य मनशाक विचारल्यात जाल्यार कोणा एखाद्या कुटुंबातल्या पालकांक जर विचारल्यात उत्तर आज झेडपीचे लास प्रचार कार्य सुरू करता हे करीत असताना दिपू तुम्ही केलेले कामाची पावती नक्कीच लोक देतले अशी अपेक्षा धरता आणि आज लहानशीच जी आम्ही इंटरव्ह्यू दिली त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खरेच मनापासून